त्याला ऑनलाईन लेक्चर अटेंड करावा लागत आहे. तिला रोज धावावं लागत आहे. त्यांना रोज काम करावं लागत आहे. या वाक्यांचा इंग्रजी अर्थ काय? या वाक्यांचा इंग्रजी अर्थ तुम्हाला माहीत नसेल तर आज आपण जाणून घेऊया.
एखादी क्रिया करावी लागत आहे. एखादी क्रिया करावी लागत आहे त्यावेळी हॅव्हिंग टूचा वापर केला जातो. Having to. मला औषधे घ्यावी लागत आहे.
I am having to take medicines.
त्याला ऑनलाईन लेक्चर अटेंड करावं लागत आहे.
He is having to attend online lecture.
तिला रोज धावावे लागत आहे.
She is having to run daily.
त्यांना रोज काम करावे लागत आहे.
They are having to work daily.
मला फी भरावी लागत आहे.
I am having to pay fee.
आता एक वाक्य तुमच्यासाठी. तिला नोकरी करावी लागत आहे. याचं उत्तर तुम्ही नक्कीच कॉमेंट करून सांगाल.